हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर आशा करते तुम्ही पण बरे आहात. आपण आज बनवतोय पुलाव. तर हे बघा, इथे मी टमाटर कापून घेतले, असे जाडे मोठेच कापले आणि इथं मिरच्या घेतल्या, 10-12 मिरच्या घेतल्यात आणि कांदे घेतलेत दोन मोठे साईजचे. आणि इथं मी पत्ताकोबी पण घेतला, एक बटाटा घेतला, कढीपत्ता आणि पत्ताकोबी पण असा कट करून घेतला लांब लांब. आणि थोडंसं आपलं फ्राय चिकन होतं उरलेलं, 4 पीस, तर हे चिकन मी याच्यात टाकणार आहे. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. पहिले तर आपण तेल टाकून घेऊया. तेल आपलं असं गरम झालं का मग आपल्याला त्याच्यामध्ये जिरा टाकून घ्यायचं आहे. जिरा मी खोललं नाही पॅकेट, जिरं बरणी खोलून घेते. थोडंसं टाकून घेऊया आणि सोयाबीन पण मी टाकणार आहे. तर आपलं मस्त असं एकच नंबर होतो पुलाव, व्हेज पुलाव म्हणजे चिकन टाकणार आहे, व्हेज तर नाही म्हणता येणार. पण ते मी फ्राय केलेले होते, तर आता असं हे डायरेक्ट फ्राय केलेलेच टाकणार आहे. आणि कांदा टमाटर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि अद्रक लसूण याची बारीक पेस्ट करून घ्यायची मस्त. तर आपण थोडं थोडं जास्त आहे म्हणून थोडं थोडं काढून घेऊया. अशी पेस्ट बनवून घ्यायची.
हा बटाटा जास्त बारीक नाही करायचा, मोठी साईज आहे तर याच्यावाले 8 पीस करायचे फक्त आणि तेलामध्ये टाकून त्याला तळून घ्यायचे. त्याच्याने काय होतं ना, टेस्ट चांगली येते बटाट्याला, गोड गोड लागत नाही बटाटा. असे 8 पीस बनवून घ्यायचे. मी आज आणली कोथमीर, कोथमीर लय महाग झाली होती आणि गावठी नाही भेटली मला. आपण एवढी कोथमीर पण घेणार आहे. कोथमीर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. टाइम पण खूप कमी लागतो आणि झटपट पण म्हणजे लवकरात लवकर बनतं. समजा तुमच्या घरी कोणी पाहुणे आले किंवा तुम्हाला आज पुलाव खायचा आहे तर तुम्ही झटपट असा पुलाव बनवू शकता. तर आपण याच्यामध्येच कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. त्याच्याने काय होतं ना, राईस खूप मस्त लागतो असं टेस्टी. एक लसणाची कांडी आणि एक अद्रकचा तुकडा, ते पण आपण मिक्सरला काढून घेणार आहे बारीक करून. इथं मी सोयाबीन पण घेतली बघा, सोयाबीन, चिकन आणि पत्ताकोबी, बटाटा. असं बारीक करून घेतलं बघा. तर आपण याच्यामध्ये तडक्याला टाकून घेतलं, जिरं घेतलं, राई घेतलं, कढीपत्ता टाकला, बटाटे फ्राय करून घेतले बघा असं. आणि आता आपण हा मसाला पण टाकणार.
पाणी ना कमी टाकायचं शिजायला, असं मस्त होतं. हा पत्ताकोबी टाकून घेऊया. चिकन पण टाकून घेऊया. याच्यात मसाले आपण दुसरे कुठले टाकले नाही, एक्स्ट्रा मसाले, फक्त किचन किंग असतो तो टाकणार आहे. बाकी लाल मिरची पावडर सुद्धा नाही टाकली. सोयाबीन आपण गरम पाण्यात बॉईल केलेली आहे, तशी सॉफ्ट झाली. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा. हा इथं मी 2 ग्लास तांदूळ घेतले, हे बासमती तांदूळ आहे, बासमती राईस, कोलम नाही. याला 2-3 पाण्याने धुवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी इथं 1 चम्मच घेतला आहे फुल भरून. हळद टाकून घेणार आहे. थोडासा किचन किंग. आणि चांगला आता खालीवर करून घ्यायचा मसाला. जे आपण सोयाबीन ठेवली तिला असं पिळून काढायचं, पाणी काढून.
पूर्ण पाणी काढून टाकायचं. हे पण टाकून घेऊया. आता मस्त असं तेल सोडायला लागलं मसाला. आपण हे आता तांदूळ धुतलेले सोडून घेऊया. याच्यात पाणी कमीच टाकायचं, म्हणजे जेवढे तांदूळ आहे 2 ग्लास त्याचे कमीच टाकायचं, 1 ग्लास. आणि वाफीवर स्लो गॅसवर करायचं भात, कारण पत्ताकोबीला पण पाणी सुटतं ना. हे मी पत्ताकोबी टाकले. असं परत त्याला आता भात तांदूळ टाकल्यावर आपण परत त्याला खालीवर करून घ्यायचं, नंतर झाकण लावायचं. पाणी टाकून घेऊया. तर मी मिक्सरचं भांडं आहे छोटं, ते एक भरून टाकलंय. चांगलं हलवून घ्यायचं. थोडंसं अजून तेवढं अर्धा पण नाही, अर्ध्याला कमी टाकलंय पाणी.
भाताच्या थोडंसं वरती पाणी, एक अर्धा इंच फक्त, कारण जे मी तांदूळ वापरते त्याला पाणी खूप कमी लागतं म्हणून. तर आपला मसाला पण होतात भरपूर ना, त्या हिशोबाने. तर भांडे मी लगेच लगेच धुवून टाकते, पाणी नुसतं फास्ट राहतं, तर भांडे मी साचवत नाही, त्याच्यामुळं लगेच भांड्याला साफ करून घेते. तर आमच्या इथं काय बाई येत नाही कामाला भांडे घासायला, त्याच्यामुळे मलाच करावं लागतं भांडे वगैरे. तर आपण आता याला एक शिट्टी झाल्यानंतर स्लो करायचा गॅस. तर आपण याला एक शिट्टी होऊ देऊ, तोवर मी दुसरं काम करून घेते. सॅलडसाठी आपण घेतले कांदा टमाटर. तर भाताबरोबर किंवा पुलावाबरोबर काकडी टमाटर नाही तर जेवण जात नाही, हो की नाही? तर हे इथं घेतली मी काकडी. तर आपण सॅलड बी आपला कट करून तयार आहे. चला तर मंडळी, आपलं रायता बी बनवून तयार आहे, म्हणजे सॅलड बी बनवून तयार झालं आहे आणि राईस पण झाला आहे. पण आता याचा गॅस निघतोय, तोपर्यंत 5 मिनिट थांबू आपण. तोवर आपण ताट बनवून घेऊया मस्तपैकी. मला तर लागली जोराची भूक, पण मी नाही जेवणार आहे आता. मी कामावरून आल्यावर जेवण, कारण माझा कामाचा टाईम झाला आहे, 8 वाजले. तर आता मी जाणार कामावर, त्यासाठी तर आपण आता ताट बनवून घेऊया, त्यांना जेवायला देऊया, मग कामावर जाऊया. तर मला 2-3 दिवस कामावर लय आराम होता, कारण एक काम माझं नव्हतं एक हप्त्यासाठी, कारण गणपतीला ते घरी गेलेले होते. तर आता ते आले तर माझं काम पण वाढलं. तर मी आज थोडंसं लवकर जाणार. तर आपण ताट सजवून घेऊया मस्तपैकी.
रोज रोज चपाती भाजी खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता आणि कमीत कमी झाले 2 दिवस झाले व्हिडिओच नाही पडला माझा, कारण मी लॉंग व्हिडिओच नाही बनवला जेवणाचा. शॉर्ट व्हिडिओ बनवले पण लॉंग व्हिडिओ नाही बनवले, कारण एक दिवस नेट नव्हतं, वायफाय माझा बंद झालेला आणि दुसरी गोष्ट कंटाळा पण आलेला म्हणून. तर हे मी डीमार्टमधून आणलेलं लोणचं आहे. आता घरचं लोणचं होतं ते संपलं आहे, तर आता रेडीमेडवालंच आपण खाणार आहे. तर लोणचं भातासोबत लागतंच लागतं. हे बघा, एवढं सॅलड घेतलं आहे आता मी. सॅलड नसेल तर मला अजिबात जेवण आवडत नाही. चला मंडळी, या जेवायला. मस्त आपला चिकन व्हेज दोन्ही मिक्सवाला व्हेज पुलाव आपला बनवून रेडी झाला. बघू शकता, अजिबात चिकट नाही झाला आणि चांगला फुलला पण. तर बघू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर शेअर पण करा मित्रांसोबत. तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा, मस्त आपला व्हेज पुलाव बनवून, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिक्स आहे, कारण मी याच्यात सोयाबीन पण टाकलेले आहे, चिकन टाकलेलं आहे. चला मग, टाटा, बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye bye.